माझे नाव अजय बलिराम सावंत. मी आता एक नवीन गोष्ट सांगणार आहे. माझ्या गोष्टीचे नाव आहे एक कुंभार कुंभाराला. एका दिवशी कुंभार आपला मटके बनवत असतो. त्याच्या त्या डोक्यात एक युक्ती सुचते व तो म्हणतो, मी आता माझ्यासाठी एक घर बनवणार. दुसऱ्या दिवशी तो घर बनवायला सुरुवात करतो. तिसऱ्या दिवशी त्याचा घर बनतो. त्याला एक राजा येतो. राजा म्हणतो, अरे कुंभारवाल्या, काय रे करतोय? कुंभार म्हणतो, दिसत नाही तुला मी काय करतोय? कुंभार कुंभार मग असंच काम काम करत करत राहतो. राजा त्याच्या बंगल्यावर जातो आणि तिसऱ्या चौथ्या दिवशी त्याचा बंगल्याचा टो टोपरा तुटतो व कुंभाराकडे येतो. कुंभारला म्हणतो, कुंभार कुंभार, माझा बंगल्याचा टोपर तुटलाय, तो बनवायला येशील का? कुंभार म्हणतो, पहिले माझी माफी माग, मग मी येतो. तात्पर्य, कधी पण ते काम कोण करत असलं का त्याला काही बोलायचं नाही.